हॅलो फ्रेंड्स, आज सतरा फेब्रुवारी, आजपासून एक नवीन मालिका तुमच्या भेटीला येत आहे. तर चला तर मग आज आपण तिचा फर्स्ट एपिसोडचा रिव्ह्यू बघूया. आणि मंडळी प्लीज आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मग आज आपल्याला असं बघायला मिळतंय की एक तळी गा तळी नावाचं गाव असतं आणि त्या गावात देवीची पालखी निघालेली असते आणि देवीचं दर्शन घ्यायला त्या गावात लोक गर्दी करत असतात. तर आपल्याला असं बघायला मिळतंय की तळी गावात महादेवी आई गौरी मंदिर ब बघायला भेटतंय. तिथे येणारे सर्वच लोक देवाचे भक्त असतात. सर्वच म्हणजे फक्त एक व्यक्ती सोडून. कोण आहे तो की कोण आहे ती? तर ती आहे आपली वीरा. तर ती आहे आपली मीरा. तर ही मीरा पाण्याचा घडा भरते आणि देवी आईला द्यायचं असतं तिला, पण ती देवी आईकडे बघतही नाही. उलट्या पावलांनी पायऱ्या चढते आणि उलट्याच पावलांनी पुजारींना काका म्हणून आवाज देते आणि तो घडा देते. तेव्हा पुजारी बोलतात, बेटा वीस वर्ष झाली, आता तरी बघ देवी आईकडे. तेव्हा मीरा नाही बोलते आणि पुढे निघते. तेवढ्यात पुजारी काका बोलतात, तुझी समजूत घालायला साक्षात देवी आईलाच यावं लागेल असं वाटतंय. तेव्हा मीरा इमोशनल होते आणि बोलते, हिला यायचं असतं ना ही केव्हाच आली असती. वीस वर्षापूर्वी हिने माझ्याकडून जे हिरावून घेतलंय ना ते मला परत मिळालं तरच मी हिच्याकडे बघेन. तेव्हा मीरा, काका मला ना खूप काम आहेत म्हणून तिथून निघून जाते. तेव्हा मीरा गेल्यावर काका म्हणतात, देवी आईची मनापासून सेवा करते पण तिच्याकडे बघतही नाही. तेव्हा दुसरे पुजारी बोलतात, आपल्या सगळ्यांमध्ये मीराच देवी आईची खरी भक्त आहे. मीराला मंदिरात फुलं पण द्यायची असली तरी मीरा डोळे बांधून मंदिरात जाते, पण देवी आईकडे एक नजर वर करून बघतसुद्धा नाही. तेव्हा मीरा एका मुलीचं बोलणं ऐकत असते की मी देवी आईकडे मागितलं ते मला देवी आईने दिलं. तेव्हा मीरा रांगोळी काढत असते आणि तेवढ्यात लहान मुलं तिकडनं पळत येतात आणि एक मुलगी रांगोळीवर पाय देऊन निघून जाते. तेवढ्यात मीराला लहानपणीचं आठवतं आणि मीरा बोलते, ताई पुसलीस ना रांगोळी? तेव्हा तिची ताई बोलते, अगं मुद्दामून नाही पुसली. तेव्हा तिची ताई तिचा हात हातात घेऊन बोलते, बाबा काय म्हणतात माहिती आहे ना, जर आपल्या रांगोळीवर चुकून कोणी पाय दिला तर देवी आई तिच्या पावलांनी आपल्या घरात येते. चल मी तुला रांगोळी काढायला मदत करते. तेव्हा मीरा बोलते, तुला नाही येत रांगोळी. तेव्हा ताई बोलते, अगं मीच तर तुला रांगोळी काढायला शिकवली ना. तेव्हा मीरा लहानपणीच्या आठवणीतनं सावध होते आणि बोलते, हो ताई तूच शिकवली आहे मला रांगोळी काढायला आणि त्यात रंग भरायला. तेव्हा मीरा बोलते, ताई मी तुझी खूप वाट पाहते, येशील ना? तेवढ्या तिके इकडे अंबिकाच्या घरी सगळी घरात आवराआवर चालू असते. अंबिकाची सासू तिच्या फोटोची पूजा करत असते. तेवढ्यात तिथे तेवढ्यात तिथे अनन्या येते आणि बोलते की गेली एक वर्ष वहिनीची आठवण काढल्याशिवाय जात नाहीये. तेवढ्यात अनन्याची आत्या तिथे येते आणि बोलते, अनन्या अगं तूच नाही, आपल्या रामपूर या घरातले सगळे लोक तिची आठवण काढतात. तेव्हा आत्या बोलते, आपली अंबिका सोनं होती सोनं. तेव्हा अंबिकाची सासू बोलते, अस्सल सोनं.
एक आई म्हणून, सून म्हणून, स्त्री म्हणून परिपूर्ण होती अंबिका आणि आपल्याला वाटायचं आपल्यामुळेच या घरात प्रसन्न वातावरण आहे. तेव्हा आत्या बोलते, अहो वहिनी, देवीच्या पुढे आपलं काही चाललंय का? आपण काय अख्खे वर्ष तिच्या आठवणीत घालवू. पण अथर्वचं तसं नाहीये ना, त्याचं काय? तेव्हा अनन्याची आई बोलते, मला जाणीव आहे. तेव्हा आत्या बोलते, हो ना वहिनी, मग आपण त्याच्या दुसऱ्या लग्नाचा विचार करूयात ना, काय हरकत आहे, सोन्याहून पिवळं. तेव्हा तिथे दादासाहेबांची एंट्री होते आणि ते जोरात बोलतात, नर्मदा. तेव्हा नर्मदा आत्या बोलते, सॉरी दादासाहेब, म्हणजे माझं काही चुकलं का? तेवढ्यात दादासाहेब खाली बसतात आणि बोलतात, चुकलं काहीच नाही, माझ्याही मनात तेच विचार आला होता, पण आपल्याला फक्त अथर्वचा विचार करून चालणार नाहीये, वेदाचाही विचार करायला हवा आहे. तेव्हा दादासाहेब बोलतात, पण दामोदर, वेदाच्या नशिबात तसं असेल का? काय वाटतं मंजिरी? तेव्हा मंजिरी बोलते, आपण स्वीकारू हो, पण अथर्व स्वीकारेल का दुसऱ्या कुणाला? इकडे अथर्व अंबिकाच्या फोटोकडे पाहून इमोशनल होत असतो. तेवढ्यात तिथे केशव काका येतात. तेव्हा अथर्व सावध होतो आणि बोलतो, अरे केशव काका. तेव्हा अथर्व कसाबसा सावरतो. तेव्हा केशव काका बोलतात, अहो एक वर्ष होत आलं अंबिकाला जाऊन. तेव्हा अथर्व बोलतो, फक्त एक वर्ष झालंय तिला जाऊन आणि तुम्ही मला विसरून, सगळं विसरून पुढे जायला सांगत आहात. मी अंबिकाला नाही विसरू शकत काका. अंबिका मॅडमवर तुमचं किती प्रेम होतं मी समजू शकतोय, पण वेदाचं काय? तिला आईचं प्रेम मिळायला हवं ना काका. एका बापाच्या नशिबाची सावली त्याच्या मुलांवर पण पडते का हो? तेव्हा केशव काका बोलतात, असं नका बोलू, तुम्ही वेदासाठी सगळी सुखं दारात घेऊन येणार माहिती आहे मला, पण तिला आत्ता गरज आहे आईची. मला अंबिकाशिवाय जगता येत नाही आणि तुम्ही मात्र तिच्या जागी दुसरा कुणाचा तरी विचार करायला सांगतात. I can not replace her, I just can't. कसं आहे ना अथर्व, ऑफिसमधली एखादी रिकामी जागा झाली तर चालतं, पण आयुष्यातली तसं नाही आहे ना. आयुष्यातली एखादी जागा रिकामी झाली तर तिला भरून काढावीच लागते. तेवढ्यात इकडे फॅक्टरीमध्ये एक बाई तिच्या मुलाला फीडिंग करत असते. तेवढ्यात तिथे एक माणूस येतो आणि तो बोलतो, काय करतेस, टाइमपास करतेय? तेव्हा ती कामगार पटकन मुलाला घेऊन उठते आणि बोलते, अहो सर, पण ते अंबिका मॅडम. तेव्हा अजित बोलतो की अंबिका मॅडम आता नाही आहे, आता जे अजित सर सांगतील तेच होणार. तेवढ्यात तो अजित बाळाला हिसकवण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात मागून अथर्व येतो आणि अजितच्या खांद्यावर हात ठेवतो. अजित मागे बघतो तर अथर्व त्याच्या कानाखाली वाजवतो आणि बोलतो, what the hell is going on. Ajit बोलतो, या बायका काम करत नाहीत सर. अथर्व परत त्याच्या कानाखाली वाजवतो. व अथर्व बोलतो, त्या आपल्या बाळाला फीड करतायत ते तुला दिसत नाहीयेत? अजित बोलतो, साहेब मुद्दाम करतात त्या, साहेब यांच्यामुळे आपलं टार्गेट पूर्ण नाही होत. व अथर्व परत त्याच्या कानाखाली वाजवतो. टार्गेट? एका बाळाला आपल्या आईपासून लांब करणार करताना तुला लाज नाही वाटत? अथर्व त्याला गेट आउट म्हणून काढून देतो. अथर्व त्या बाईकडे जातो आणि बोलतो, मी घेऊ? तेव्हा ती आपल्या बाळाला अथर्वकडे देते. तेव्हा अथर्व बोलतो, तुम्हाला जे काही सहन करावं लागलं त्यासाठी सॉरी, त्याबद्दल मला माफ करा, तुम्ही मागची कॅबिन वापरू शकता. ती बाई बोलते, तुमचे खूप खूप आभार साहेब. तेवढ्या तिथे अथर्वच्या लहान भावाची एंट्री होते आणि तो विचारतो, काय झालं, is everything okay guys? Oh दादा, is everything okay? तेव्हा अथर्व बोलतो, तुला फिमेल वर्कर्ससाठी फीडिंग रूम तयार करायला किती वेळा सांगितलंय? तेव्हा तो बोलतो, यस, नाही झालं.